आई भांडी घासते पितळेची. जाऊ काय मळ्यात आता? हां, तिथं माशी चावली आपल्या बरोबर कपाळाला. आज मधमाशांचं डिव्हिजन केलं, एका पेटीच्या दोन पेट्या झाल्या. म्हणजे मा मधमाशांची संख्या वाढली की डिव्हिजन होतं आपोआप, तर ते डिव्हिजन झालं. काय म्हणतंय तिकडचं पाणी जाते
पाणी लय आहे
लय आहे रानात, पाईपाने काढून दिलं म्हणताय ना?
त्याचं, पण लगेच कुठलं कमी होते सगळं.
हां हां, पण तालीतनं खाली पाजार बी सुटला असते की जाईल निघून दोन एक दोन दिवसात. मकाला नाही काय होत आता, मका तर काढाय झाली,
काढाय आली पण ती पडली की जरा
पडली मग आता त्याला इलाज नाही. जी पडली ती कंस नाही ती लागत हाताला, कर येणार लगेच त्याला.
कर येते त्याला
तिकडं तर घराने पाणी गेलती, सगळ्या सगळ्या घराने पाणी गे गेलते.
पाणी कमी.
रुद्र्याला का नाही, रुद्र पापनस पुन्हा ती म्हैसगाव, जेवढी नदीच्या कडची गाव आहेत तेवढी.
हो लय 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 हो सगळं सगळं लय हाल उठलं लोकांचं तिकडं.
हां
मग
काय बाया.
संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहे आणि भाजीला हिनं खुडाय चालू केली शेपाची भाजी.
कितीतरी वेळा खुडून नेली मी.
हम्म
खुडली की ती परत.
आपलं कुठं कुठं सूर्यफूल आले लावलेलं, पण ह्याला पोपट खाऊन टाकते, ठेवत नाही त्या.
ए बापू,
फोन आलाय काय. आणि ही आपली लाल भेंडी, ही एक जात आहे लाल भेंडीची. लाल चवळीला कशी लागते का? चांगली लागते ना?
बघ, तुम्ही त्या दिवशी खाल्ली की
चांगलीच म्हणायचं, सगळं चांगलं.
कच्ची खाल्ली, भाजी नाही केली कारण भाजीला आपल्याला लय आली नाही अजून.
बाय बर, काय असेल ते असेल.
नवीन बिया नाही आपल्याकडे ती.
एक दोन दिवसाला एक दोन दिवसाला भेंडी करत जा. हम्म?
रात्रीच केली ती.
हम्म.
आता शेपाची भाजी करू.
आज नाही रात्री पावसाचं काय चिन्ह.
आभाळ आलंय की इकडे धडी कसली उठली मावळतीला,
उठली पण नाही वाटत मला येईल म्हणून.
काय माहिती आता.
कसं असेल तसं असेल. हम्म?
शेतकऱ्यांकडे बघ रे बाबा, लय नको ताप देऊ.
तसं म्हणून नाही उपयोग होत. ही भेंडी तोड, लय मोठी व्हायला लागली, तोंडी लावायला तर होईल. दिसलं की तोडून टाकायचं. हां, म्हणजे वर भेंडी लागते परत. निबार झाली काय?
बहुतेक थोडी निबर झाली.
निबार झाली. निबार भेंडी तुटता तुटत नाही लवकर. हम्म तशी तोडून टाकायची, म्हणजे वरच्या भेंड्या लागते त्या बरोबर.
घेऊ काय ह्याच्यातच मोठ्यातच घेते आता
आणि तोंडी लावायला बी होते ते, नाहीतर मग तिला मस्तपैकी फाडायची त्या भेंडीला, तिचं पोट फाडायचं, त्याच्यामध्ये ती मसाला भरायचा, मीठ तिखट मीठ मस्तपैकी तव्यात तिला भाजायची, कितीतरी कालवा केले तरी तिला म्हणायचं आता तू जिवंत राहणं मुश्किल आहे.
मसाला भेंडी.
आणि त्या भेंडीला म्हणायचं तू मेलेलीच बरी आता, आणि तुझं तुझी जागा आमच्या पोटात आहे. हम्म
तुम्ही एवढं सांगताय, त्याची रेसिपी सांगून टाकताय काय?
हम्म
एकदा करून दाखवा किंवा मला खायला तर मिळेल तुमच्या हातची.
तुला करून दाखवतो हा.
आजच
होय, भेंडी भाज, भेंडी भेंडी भाजून त्याला काय तवा, ती काय अवघड आहे का?
बघू आपण. चुकली की बघा मी सांगणार सगळ्यांना चांगलं झालं नाही म्हणून.
नाही नाही, चुकत नाही, चुकत नाही. झाली का कामापुरती का नाही अजून?
नाही, भाजी लय काढावी लागती भाजी.
खुडून चांगली घे जा, म्हणजे चांगली फुटल आता, परत फुटल.
थोड किती पाच सात भाज्या झाल्या की एवढ्याच्यात, मग काय, मग कुठून आणती मी, इथनंच आणती.
काय बोलते? बर चालतं, चला.
खुडल्यावर नाही येते चांगली.
आता गाय आणायच्या त्या अजून. गाय आणल्या म्हणजे हां, दिवस मावळाच्या आधीच भाजी काढलेली चांगली.
आ म्हणलं आपण दिवस मावळल्यावर पुन्हा भाजी काढायला, म्हणून आधी काढून
दिवस मावळल्यावर परत उपयोग नाही ना, दिवस मावळल्यावर परत कापून ये. इथं लय सुजलं काय किंवा माशी चावलेली कपाळाला. ओके, तर बी आहे त्या बघ एक दोन भेंड्या काढी.
थांबा काढते.
इकडे झेंडूची फुलं मस्त आली ते.
आता आपल्याला दसऱ्याला होतं की कोणतं
या आपण वांगी लावलेली ही कशी तरी दिसायला लागली ते का?
अलीकडलं झाड चांगलं आहे, त्याला वांग बी आहे, तोडावं तेवढं.
ह्याला वांग आहे का?
हा मोठे झाले बघा.
हे सर रे सर, हाय हाय हाय, मस्त एक भरीत होईल ह्याचं. मस्त चांगला आहे वांग. फुलं आली ती बघा, सुगंधी. सुगंध अजून एवढा नाही पण जवळ गेल्यावर सुगंध येतो. मिरच्याला फुलं लागली ती, पुढच्या आठवड्यात मिरच्या येतील ह्याला.
The next day.
सकाळ सकाळचं वातावरण मस्त असं. सकाळचे साडेसहा वाजलेत आणि आज बघा दिवस उगवला की एक दोन तीन मिनिटातच असं कसला तावायला लागलंय ऊन. सगळीकडं असं पक्ष्यांचा किलबिलाट, एकदम मस्त वाटते सकाळ सकाळ. पण ऊन मात्र लय तावायला लागलंय आज. साडेसहा वाजलेत, वाटतंय का साडेसहा वाजलेत, इतकं ऊन पडलंय.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसे यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज इकडच्या शेतात आलो आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे ना, ज्यांची पिकं पाण्यात ही गेलेली. तर आपल्या इकडलं मकाचं पीक आहे ते पाण्यात गेलेलं आहे. त्याचं जरा ती पीकला नोंदणी करायची होती, त्याच्यामुळे मी आईबरोबर आलो इकडं. इकडचं शेत आहे, आपण रोटावेटर रोटरलेलं हीच ना काय.
हम्म.
हां, आता ह्यात काय करायचंय?
आता हे तर मकाच करायची.
मका. बर, बघा इकडं पाणी बघा रानांना कशी लागली ती. बघा रानांना पाणी अशी चळ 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 चळकाय लागली ती, पाणी पाजरायला लागली ती रानं.
सांजरायला लागली. येतंय का चालाय रे?
येतंय की कुणीकडे जायचं आता? वर आपल्या रानात जायचं का? बघा ही पाणी बघा कशी रानाला चळ चळ चळ.
हिरीकडे जाईल का खाली? हिरीकडे जाईल.
होय, जाऊ की चला.
पाजरते ती.
पाझरते ते रानं, पाऊस पाऊस पाऊस. हे काय आहे? बघा पाणी, हे आमच्या रानातनं पाणी इकडं खाली पाझरते, रानात पाणी असल्यामुळं. आता ह्या रस्त्याने जायला जमतंय का नाही का वरनं जावं ग? समोर बघा पाणी.
चालीवरनं नाही जायचं यायचं दादा, चालीवरनं नाही जायचं, लय रा अडचण आहे.
आ मग खालनं जायचं बरं, रानातनं जाऊ चल, राना रानाने जाऊ.
खालनं चौकी.
हे आमच्या रानातलं पाणी आणि इकडं आपली मका बघा, असं नुकसान झालंय. मका पाण्यात. इकडे समोर बघचाल तर मका सगळी झोपली आहे, खाली पडली आहे मका पाण्यात. आता ते पडलेल्या मकाला सगळं कर्ज येणार आहे.
झोपली की रे.
हा, हे बघा असं मका सगळी झोपली आहे आपली. कसं काय करायचं आता? हे जरा नुकसान भरपाईची नोंद करायची आपल्याला. मका बाबा सगळी झोपली, बाकीची पिकं पाण्यात आहे ती. आणि तिथं पाणी आहे, तुम्हाला वाटेल आहे का कर्ज येते याला, कर्वी येते ते का नाही का सोडून जाते कोण असतो. आता बघा ही जी पाणी दिसतंय तुम्हाला, ही पाणी कुठनं येतंय सांगतो तुम्हाला. हे बघा ही पाणी
हिरीतच येतंय आणि तात्या म्हणलं बंद झालं हिरीत. हिरीतच येतंय.
आणि ही आपली विहीर आहे, ही विहीर आहे आपली. ही विहिरीतनं पाणी चाललंय तिकडं, विहिरीतनं पाणी चाललंय विहिरीतनं, आणि इकडं खाली चाललंय. कसं काय करायचं साहेब? पण पद्धतीने पाणी येतंय का पण आहे? ही काय बसवलंय का
फिल्टर आहे.
फिल्टर? कशामुळे बसवलं का ड्रीपसाठी?
ड्रीपसाठी.
मला तर माहीत बी नाही. लाजाळू आहे काय? पाणी येत नाही की का?
बंद झालं काय?
हां हा, नाही ना, चालू आहे चालू आहे. ठीक आहे,
राहू दे हलवून. दगड खेळायचं काय
पाणी चालू आहे चालू आहे.
नाही की पाणी प्रेशर होतं.
मग आणि तरी पण पाजारे पण चालू आहेत रानात ना, तरी सुद्धा मकत पाणी बघा. अयो पाणी इथं तर लय आहे. हा लय पाणी आहे अगं आहे.
अजून हाय का अरे ते दिशान
अजून पाईप पाहिजे का? एवढ्या पाईपाने काय व्हायचंय? हा हां
हिथं पाणी होतं, हिथं तेवढं गेलंय खाली.
जाईल आज आज जाईल सगळं पाणी.
हित हिथं हिथं होतं झाडाला पाणी.
तुम्हाला हे जमलं का करायला साहेब? पण
केलं लय अपदा झाली.
<laughs> मला फोन करायचं का नाही? मी सांगितलं असतं कसं करायचं, नाही तर मी करून दिलं असतं. ही ही पहिल्यांदा पाण्यात काय करायचं असतो, पाईप पूर्ण भरायचा असतो आणि दोन्ही बाजूने हात लावायचा असतो एक,
आता म्हणलं भरलं की पाण्यात तिकडं हात लावती तर पाणी प्रेशरनी मला काय ऐका ना, दाबती ही दुखायला लागलं माझं दाबून दाबून.
मग जाऊन द्यायचं पाणी येत होतं तर. पाईप एकदा तिकडे नेला का नाही, हे कोण पाणी ते येणारच प्रेशरने.
हा नाही पण ती सगळं पाईप भरस्तवर धरू लागतं की दाबून, पा पूर्ण पाईप भरस्तवर दाबून धरायची तर ती काय ऐकत नव्हतं पाणी यायचं.
नाही तर काय अवघड आहे. ही आपल्या इकडच्या शेतातली तूर, तुरीला नाही काय झालं नुकसान एवढं, मकाचं नुकसान झालेलं आहे आपलं. तूर चांगली आहे का काय?
हम्म पण
चला आता ह्या रानात इकडलं काय करायचं, मकाच का?
मका तिथं करावी म्हणलं, हाय ड्रीप आपली आहे ती त्या कोपऱ्यात करा मका म्हणलं, जवारीला खवा त्याला काढायचं या यात करायचं जवारी.
हां आणि ह्या रानात काय करायचं
आता दुसरं काय करतो मग?
ह्याच्यात?
हं जवारी
हां आता ज्वारी पेरायचा टाइमच झाला, वापस झालं की ज्वारी पेरून टाकायची.
हा वापसा झालं जवारी पेरायची, आता जवारीच पेरायची, ह्यात काय नाही.
चार चार पाच दिवस टाकतील अजून वापसा व्हायला, आहे का नाही?
हो हम्म काय माहिती किती दिवस पाय जाते ते बघ.
पाय जाते ते रानात अजून, हे काही पाय गेले ते.
हम्म
चला झाली नोंद झाली पिकाची, तुरीची नोंद लावली, मकाची नोंद लावली. आता पंचनामा करा येणार आहे ते ना?
यायचे ती की आता
हां
आता हे घेऊन येते म्हणलं ते ह्याला चला.
हां तर मी आलोय आता इकडच्या शेतात. आपलं गाय बांधावे म्हणलं पण हिनं गाय घेऊन आले मला वाटतं इकडं, तर तिकडं जाऊ आपण. सगळा रस्त्याला चिखलच आहे, बघू इकडनं जाऊ आपण असंच अज्जात. बांधली काय? बर बांध बांध तिकडं बांध पलीकडे तिला. हिला इथं बांधली म्हणल्यावर तिला तिकडं बांध. स्वाम्याला कुठं बांधले का? रिकामाच आहे. बर बांध. इकडलं आपल्या विहिरीतलं पाणी बघा, हे सुद्धा वर आलंय.
कालच्यापेक्षा वर आले की आज.
मग लय वर आलं पाणी. पाण्याला यंदा कमी नाही, भरपूर पाणी. अजून बी पाऊस पडायची शक्यता वाटायला लागली. आज आबाळ बघ कसं भरून आले.
पक्षाने घरटं कुठं बांधले बघा की पाईपाला, रिटर्नच्या पाईपाला.
हां
चला
ही खरंच आहे आमच्या घरात लागल्या घुसायला. काय करावं काय नाही.
तिला लय गेली पळून, बिली मरणाची.
कुठे गेली काय की मग ती भेद घालाय पाहिजे, नाहीतर ती काय खारुताई परत उंदरं येतेले, उंदराच्या पाठीमागे साप येतेल. वातावरण आज बदललंय बरं का, वातावरण बदललंय, पाऊस येण्याची शक्यता आहे परत अजून एकदा.
तो आपला दोडक्याचा वेल आलाय आणि ही वेल आहे इथं का इथं लावलं ते, पण ही कडू शिन्नीचं वेल सुद्धा लय आहे इथं. ते असं जाग्याला उपटून ठेवलं ते चट पिवळं पडतंय म्हणलं परत बघा असं उपटून टाकलं ते इथं. एक दोडका गवलाय मला आणि अजून एक इथे एक आहे. म्हणलं मस्तपैकी अशी आमटी करावी दोडक्याची. छोटा वेल आहे बरं का अजून. आता ही वेल उपटून टाकल्या त्याचं हळूहळू हळूहळू ना जळून जाते. आणि इकडे कारल्याचा वेल आलाय, फुलं कळ्या लागले ते आताशी, इकडे फुलं पण लागले ती बघा. वांगी पण मस्त आले ती. वांग्याला सुद्धा आपल्या ह्या वांगी लागायला लागले ती हे बघा. इकडे बी आहे ती. हे पडलं पावसाने. चला कांदा पण आपण त्या दिवशी लावलेला मस्त चिटकलं ते, पण पावसामुळे पाणी होतं ह्याच्यात, पूर्ण पाणी साठलेलं, त्याच्यामुळे काय ह्याची पात जळली. या इकडं झेंडूची फुलं, मिरची आपली करडी तर पाण्याने गेली बरं का सगळीच, खायला राहिली नाही. तर मिरचीला फुलं लागले ती मस्तपैकी, आठ पंधरा दिवसात येतील खायला मिरच्या सुद्धा. जंगली वेल लावलेलं पण चांगलं आलं ते. चला काशीफळ भोपळा आत्ताशी लागलाय बघा ह्याला, इथे एक दिसतंय, तिकडं पण आहे. इकडं लागलेलं गळून गेलेत काय काय. ही मोठा झालाय वेल. तुमचं काय चालू आहे हो? गवत काढताय? गवत काढाय चालू आहे इकडं.
काढतोय गवत थोडं थोडं थोडं
हे सांडलं बघ पावसाने गवत.
छानलं पण तरी पण हे काढून टाकणं गरजेचं आहे.
हे काय हे काढून टाकलेलं आहे बरं का.
हम्म.
गाजरे बी काढताय, राहू द्या घ्याव,
बरं राहू दे तो. काय करायचं, पाच साठ झार लागणार आहे ते गाजर ते.
लागू द्या लागू द्या, राहू द्या.
हा
पण सूर्यफुलाचं फुल कसलं मस्त दिसतंय.
हा
तोडू का हळू?
पानं वड्या करायचे ते का तुला?
केले असते
कर मग कर. किती होणार आहे ते त्याचे? दोन चार
दोन, सगळ्यांना एक एक बाद झाली,
काढ मग. काय त्याला, ह्यालाच ही आळू चरचरत नाही आणि ही आमच्या मातीत येत नाही, त्याच्यामुळे मी हिला ना कॅरेटमध्ये लावले. कॅरेटमध्ये लाल माती भरली आहे आणि मग लावले. ही आमच्या चोपणाला येत नाही आळू. लय आबदलो आबदलो प्रयत्न केला पण नाही, सक्सेस नाही झाला. अशी अडचण आहे. बास झालं सगळं.
सगळीच तोडली.
अगं बास बास, येईल का फुटून आता?
येतंय त्याला काय कंद फुटून येते ते. पाच सात पानं आहेत, बस झाली.
करा करा. चिरला दोडका,
शिरला की
तर दोडक्याची भाजी आहे आज. आणि कुठनं एक माशी आली आतमध्ये, ती गुणगुण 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 करते बाबा तिथं आहे.
हात उतायला आता बाजूला काढलं तर वरती आले. हो का
आणि ते भुंग्यासारखी तिचा आवाज आहे. हे बघा ही माशी. आळू जेवढ्या करणार आहे ना,
करावं म्हणलं काय, ती पानं अशी सुकूनच गेली असते, थोडीच आहे ती पण करू.
करा. हम्म. कर कर. तर मंडळी जेवण तयार आहे आता. आळूची वडी, दोडक्याची भाजी, ज्वारीची भाकरी. सगळ्यांनी जेवायला या.